नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मैत्रीचा गैरफायदा घेऊन त्याने लग्नाची मागणी घातली. तिने लग्नास नकार दिल्याच्या रागातून तिच्या वडिलांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तू जर माझ्याशी लग्न केले नाही तर तुझ्या वडिलांचा पाय तोडून टाकतो, तुझ्यावर ब्लेडने वार करून ॲसिड टाकतो, अशी धमकी तरुणाने दिली आहे. याबाबत कात्रजमधील एका 21 वर्षाच्या तरुणीने भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी अनिकेत मिसाळ याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार फेब्रुवारीपासून आतापर्यंत होत होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि अनिकेत मिसाळ हे मित्र होते. या मैत्रीचा गैरफायदा घेऊन अनिकेत याने लग्नाची मागणी घातली. या तरुणीने लग्नास नकार दिला. त्याचा राग मनात धरून अनिकेत फिर्यादीच्या घरी गेला. तिच्या वडिलांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तू जर माझ्याशी लग्न केले नाही तर तुझ्या वडिलांचा पाय तोडून टाकतो व तुझ्यावर ब्लेडने वार करून ॲसिड टाकतो, अशी धमकी दिली. तसेच त्याने मोबाईलमध्ये दोघांचे काढलेले खाजगी व अश्लील फोटो, व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. फिर्यादी यांनी त्याचा फोन ब्लॉक केला असता त्याने स्नॅपचॅट व इंस्टाग्राम या सोशल मीडिया ॲपवर फिर्यादीचा पाठलाग करून तिला शिवीगाळ केली. धमकीचे मेसेज पाठवत आहे. तसेच फिर्यादीचे नातेवाईकांना फोन करून फिर्यादीबद्दल खोटी माहिती देऊन फिर्यादीची बदनामी करीत आहे. पोलीस उपनिरीक्षक भोसले तपास करीत आहेत.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.